चॉकलेट घेतले ना? आणि बाप्पाच्या पाया पडा. अंगारकी चतुर्थी योग पण बघ किती मस्त आलाय. आणि त्यानंतर पप्पांच्या पाया पड.
तुझ्या?
माझ्यानंतर पड, पण सर्वात अगोदर पप्पांच्या पड. या जगात पप्पाच असे आहेत की त्यांचा जीव तुझ्यावर जास्त आहे.
पप्पांनी स्टेटस ठेवलं.
मेहनतीचा विचार केला तर मी आणि पप्पांची मेहनत सेम असेल, परंतु जरा प्रेमाचा विचार केला ना तर पप्पांचं नक्कीच माझ्यापेक्षा कणभर प्रेम तुझ्यावर जास्त आहे. त्यामुळे बाप्पाच्या पाया पडून झालं की पप्पांच्या पाया पडायचं पहिले. तुला माहिती आहे, काल आठवत पप्पांच्या कामाच्या ह्याच्यात पप्पा विसरलेच होते आज तुझा वाढदिवस आहे. आणि काल मी जसे बोलले तसं लगेच पप्पा बाजारात घेऊन गेले. आवर चल. हा घड्याळ दहा मिनटं पुढे आहे, तर सातवीस झालेत. पाच मिनटात आता चारवी निघेल. रात्री बारा वाजता तुला शुभेच्छा घेत दिलेल्या होत्या, आठवते का? ओवी, मी, पप्पांनी. नाही ना? मग आता पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस तुला खूप छान आनंदात आणि मजेमध्ये जावो.
Bye bye.
सुखी राहा. चार्वीला वाढदिवसासाठी कपडे घ्यायचे होते, तर आम्हाला कर्जतला जायचं होतं, परंतु कर्जतला यांची गाडी त्यांनी रिपेअर करायला दिली, तर ते घरी लवकर आले नाही. तर घरी येता येता त्यांना पाच साडेपाच वाजले होते. तर चार्वीला ड्रेस घ्यायचं बाकी होतं, तर आम्ही इथेच बाजारामध्ये गेलो, चार्वी, मी आणि तिचे पप्पा. तर आम्ही ॲक्टिवाच घेऊन गेलो आहोत आणि संध्याकाळचे आता इथे साडेपाच वाजलेले आहेत. तर ड्रेस घेताना एक गंमत अशी झाली की चार्वीने जो ड्रेस आता घातलेला आहे ना, तर तो तिला आम्ही मी आणि चार्वीने चॉईस केला होता, तर तोच तिला घ्यायचा होता. आणि यांनी तिच्यासाठी एक्स्ट्रामध्ये जीन्स आणि टी शर्ट काढले, तर तिला असं वाटलं की तिला फक्त जीन्स आणि टी शर्टच घेत आहेत. तर तिला खूप रडायला आलं, ती दुकानामध्येच रडायला लागली. तर मग मी तिला सांगितलं, तर हे मला म्हणाले की मी तिची गंमत करत होतो, तू कशाला सांगितलं तिला. तर हा जो ड्रेस बाहेर लावलेला आहे तर तोच आता चार्वीने घातला होता, तर तुम्ही बघितला. आणि चार्वीला जसे कपडे घेतले तर एक ड्रेस ओवीसाठी देखील घेतलेला आहे. हे पण दीदीचं आहे.
तुला कपडे कुठे?
नो कपडे परत. This is my dress. This is my dress.
कसं आहे?
मम्मा, मला वाटते मला नाही होणार ड्रेस.
हो, कपडे काढ, कपडे काढ जा.
ओवीला लावून बघते का नुसतंच?
नको, कपडे घालून घालून येते, कपडे करता हात धुवून ये.
याचा बेल्टच.
जरा पटकन.
आज अंगारकी चतुर्थी आहे, माझा आणि मिस्टरांचा उपवास आहे. तर आम्ही उपवासाला जे जे पदार्थ खातो तर तेच पदार्थ मुली देखील खात असतात. तर तुम्ही बघितलं, सकाळी मी चार्वीच्या डब्यामध्ये साबुदाण्याची खिचडी दिली, तर तिला आवडतं असं मी वरीचं इथे भात घेतलेला आहे बनवायला. वरीला भगर देखील म्हणतात. तर इथे मी कुकरमध्येच झटपट असा वरीचा भात करून घेत आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतला आणि त्यानंतर वरी त्यामध्ये घालून साधारण तीन ते चार मिनटं व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. तर आपण एरवी वरीचा भात करतो तर तो चिकट वगैरे होतो, परंतु कुकरमध्ये देखील बनवून वरीचा भात अगदी मोकळा आणि सुटसुटीत कसा होतो तर ते तुम्हाला मी या रेसिपीमध्ये दाखवत आहे. तर इथे वरी मी भाजून घेतली, त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतला आणि एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर एक कप भगरला आपल्याला दोन कप गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर चार्वीने हा भात आहे ना तिच्या बहिणीच्या घरी खाल्ला होता, तर तिला खूप आवडला होता. तर आज म्हटलं चार्वीचा उपवास आहे आणि तिचा आज वाढदिवस देखील आहे, तर तिच्या आवडीचंच करूयात. तर इथे साधारण मी अकरा वाजता हे बनवायला घेतलं होतं. तर याबरोबर मी शेंगदाण्याची आमटी देखील करणार आहे. तर आता इथे मी वरीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर जिरं चालत असेल तर तुम्ही ते यामध्ये घातलं तरी चालेल. तर कुकरमध्ये सर्व घालून झालं, त्याला झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या आणि त्यानंतर मी कुकरची वाफ जाऊ दिलेली आहे आणि मग कुकर इथे खोललेला आहे. तर पाहू शकता इथे आपला भगरीचा भात किंवा वरीचा भात इथे तयार झालेला आहे. तर थोडा सुटसुटीत राहण्यासाठी मी थापीच्या साहाय्याने त्याला मोकळा करून घेत आहे आणि भगर देखील आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर अशा पद्धतीने आता इथे भात तयार झालेला आहे. तर मी आता आमटी करून घेते. इथे मी शेंगदाण्याची आमटी करत आहे. तर त्यासाठी मी इथे अद्रक घेतलेला आहे एक इंच, त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत साधारण एक वाटी आणि दहा ते बारा मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरला मला हे वाटून घ्यायचं आहे. तर मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणा आणि अद्रक घालून त्याची बारीक अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचं मिश्रण हवं आहे, अगदी बारीक. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे तुपाऐवजी तेल जरी घेतलं ना तरी चालेल. आणि उपवासाला जर तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर किंवा जिरं खात असाल तर ते घातलं तरी चालेल. मी खात नाही म्हणून मी काय ते यामध्ये घातलेलं नाही आहे, परंतु या पद्धतीने जरी केली ना तरी खूप छान लागते ही आमटी. त्यानंतर मी तुपामध्ये दोन मिरच्या घातलेल्या आहेत, तर त्यामधून चिरून घेतलेल्या आहेत आणि त्यांना परतवून झालं. त्यानंतर मग त्यामध्ये जे मिश्रण मी बारीक केलेलं होतं शेंगदाण्याचं तर ते यामध्ये घालून घेतलेलं आहे ना. तुम्हाला ज्या पद्धतीने हवं आहे पातळ जाड त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतला आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनटं मी छान याला वाफ आणून दिलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली इथे शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. वरीच्या भाताबरोबर ही आमटी अतिशय छान लागते खायला. वरीचा भात आणि आमटी माझी बनवून झाली. त्यानंतर मी इथे चॉकलेट केक बनवायला घेतलेला आहे. तर मी इथे चॉकलेटचं प्रीमिक्स घेतलेलं आहे, कारण चारवीला चॉकलेट केक आवडतो. तर इथे मी दोन कप प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यानंतर मी हा कुकरमध्ये केक बेक करणार होती, तर कुकरला फ्री हीट होण्यासाठी ठेवलेला आहे साधारण पाच ते सहा मिनटं आणि आपल्याला इथे फास्ट गॅसवरच हा कुकर फ्री हीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या टीनमध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे तर त्यामध्ये पेपर घ्यायचा आहे. तर त्या पेपरला आपल्याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या केकचा जो बेस आहे तर तो चिकटणार नाही. त्यानंतर प्रीमिक्समध्ये मी साधारण दीड चमचा इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मला दोन कप प्रीमिक्ससाठी अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि आपल्याला जे प्रीमिक्स घेतलेलं आहे ना तर ते एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून आपला केक आहे तर तो सर्व बाजूने असा व्यवस्थित फुलला जातो. तर इथे बघू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे.
तर आता आपण हे ना टीनमध्ये टाकून घेऊयात. तर टीनमध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून झाल्यानंतर व्यवस्थित दोन ते तीन वेळा टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये असलेले एअर बबल्स आहेत तर ते निघून जातील. तर इथे सर्व झालेली आहे प्रोसेस करून. तर आता ज्या कुकरला मी गरम करायला ठेवलेलं होतं ना तर त्यामध्ये रिंग घालून घेते आणि रिंगवरती हा डब्बा ठेवून देते. तर कुकरचं जे झाकण आहे ना तर त्याची रिंग काढायची आपल्याला आणि शिट्टी काढायची आहे. तर साधारण हा केक बेक होण्यासाठी अर्धा तास लागतो. तर इथे मी कुकरची जी फ्लेम आहे ना तर ती लो टू मीडियम अशी ठेवलेली आहे आणि अगदी अर्धा तासामध्येच हा माझा केक बनवून झालेला आहे. तर पाहू शकता याचा स्पंज किती छान असा शिजला गेलेला आहे, थोडा देखील सुरीला लागलेला नाही आहे, कारण यामध्ये मी सुरी घालून बघितलेली आहे आणि अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर मी मध्ये अजिबातच कुकर खोललेला नव्हता, डायरेक्ट अर्धा तासानंतरच खोलला. आजचा योग खूप छान असा जुळून आलेला आहे, कारण आज अंगारकी आहे आणि चार्वीचा बर्थडे आहे. तर आता आम्ही निघालो आहोत अंगारकी निमित्त कडावच्या मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता वाजलेच साधारण पावणे एक आणि मी इथे चार्वीसाठी केक देखील बनवायला ठेवलेला आहे, कुकरमध्येच लावलेला आहे आणि तिला वरीचा भात आणि त्यावरती शेंगदाण्याची चटणी खूप आवडते, तर ते देखील मी केलेली आहे. म्हणजे शेंगदाण्याची तुम्ही आमटी देखील बनवू शकता. तर इथे सर्व करून ठेवलं आहे. तर आम्ही आता तिला स्कूलमध्येच घेणार आहोत आणि मग मी तिच्यासाठी आता ती आमटी आणि वरीचं भात, ज्याला भगर देखील म्हणतात, तर ते घेऊन जाणार आहे. आणि मग आम्ही इथून आता चिंचवलीमध्ये जाऊ, तिथे माईबाप्पाचा देखील तिला आशीर्वाद मिळेल आणि नंतर मग आम्ही पुढे कडावला जाणार आहोत. तर आता हे सर्व झालं की लगेचच आम्ही निघतो.
ये तिथे बघत तिथं ना.
आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाणार होतो. मग ओवीला आम्ही स्कूलला सुट्टी घ्यायला लावली, कारण ती आताच ट्युशनवरून जाऊन आली होती. तर तिला मग कसं एकटीला सोडणार, म्हणून मग तिलाही घेऊन जात आहोत. तर इथे पाहू शकता वातावरण खूप छान असं झालेलं आहे, कारण आदल्या दिवशी तिथे पाऊस पडून गेला होता आणि वातावरण बघू शकता अगदी निळाभोर असा आकाश आणि सर्वकडे बाकी ठिकाणी हिरवळ अशी दिसत आहे. तर आता इथून आम्ही चिंचवलीला जातो, जे की माझं माहेर येतं मध्ये, तर तिथे जातो आणि त्यानंतर मग आम्ही कडावला जातो. तर कडावचं मंदिर इथे खूप प्रसिद्ध आहे आमच्या भागामध्ये. तर मिस्टरांचं तर बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की चतुर्थी आली की ते बोलायचेच की आपण कडावच्या मंदिरामध्ये जाऊ. तर आज हा योग आलेला आहे आम्हाला. तर आता आम्ही पोचलो आहोत चार्वीच्या स्कूलमध्ये. चार्वीला घेतला आता स्कूलमधून आणि ओवीने खास चार्वीसाठी आज सुट्टी टाकलेली आहे ना ओवी?
हम्म.
<laughs> मग चार्वी कसं गेला दिवस आजचा, अर्धा दिवस
चांगलं. प्लेट नसतं पुरलं.
का किती राहिले ते?
आता एक पण नाही, तीन होते. हे मोठे.
ते कितने करे? आपली काय शेती नाही ना आनंद.
हे देऊ का?
तो तो काय सांगतो, एकशे वीस वाला ना?
हा, एकशे वीस वाले वरचे येतो.
तो काय सेमच चांगला निघाला माझ्या.
हा, देतो देतो. चांगला नाही का पण गोड लागला पाहिजे. गोड आहे का?
गोड आहे.
फॉर एक्झाम्पल काय ठेवला नाही का?
की नाही?
मध्ये मध्ये गोड आहे.
मीठ टाकून खायला लागेल. हम्म, ते का मीठ आहे.
दीडशे आणि एकशे वीस.
नऊ कोण आहे? नऊ
किधर से आया रे तू?
काय? नऊ.
अरे भाईजान, किधर से आया?
पुणे. पुणे.
पूर्ण करून आलं त्याला.
हम्म.
प्लाय कोणाचे?
आमचंच आहे.
ते काय काढून ठेव, वरती टाकू का
आज शेवट आहे. असं इथं लावा ना.
साईडला? ते जमिनीत येतात का वरती?
वरती.
हो, रुपालीकडे आहे अननसाचं झाड. <laughs> आजोबांना, <laughs> आजोबा पण उठले बा, झोपले होते. <laughs>
बाय.
उठा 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 ना, उठा. मी आहे ओवी पण आहे ना, ओवी गेली असेल वर.
पैसे द्या पाय पडून.
<laughs> आशीर्वाद मोठा द्या मला.
दोन तुला पागल लावून.
आपली कंपनी आम्हाला मागे ठेवू नका.
नाही मागे ठेवता.
अरे.
गणपती बाप्पाचं दर्शन करून झाल्यानंतर बाप्पाला प्रदक्षिणा घातल्या जातात. तर इथे कमीत कमी पाच तरी प्रदक्षिणा घातल्या गेल्या पाहिजेत. तर इथे आम्ही पाच प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर मला इथे नारळ वाढवायचा होता, कारण संध्याकाळी मला बाप्पाला मोदक बनवायचे होते. तर त्याच नारळापासून म्हटलं मोदक बनवेल, कारण आज अंगारकी आहे. तर इथे मी नारळ वाढवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग आम्ही बाजूलाच असलेल्या महादेवाचं देखील दर्शन घेतलेलं आहे. <laughs> हां, नुकतंच आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि अशी भरपूर गर्दी पण नव्हती आणि वातावरण तर खूपच छान आहे. पाऊस तर अजिबातच पडत नाहीये, तर सर्व ठिकाणी अगदी कोरडं आहे. जास्त गरम पण नाही होते कारण की हवा देखील भरपूर सुटली आहे इकडे. आता वाजून गेले सव्वा दोन. मंदिराच्या उजव्या बाजूलाच तलाव आहे आणि इथे ओवी चारवी बसल्या आहेत झाडाखाली. इकडे बघ काय आहे ते, पूर्ण थंड पण झालंय आता. चल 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 राहू दे.
केक एवढा चमकते का माझ्या हात.
<laughs> मला बाप्पासाठी मोदक बनवायचे होते, तर त्याचं मला इथे सारण बनवून घ्यायचं होतं.
माझ्या तर हातात.
तर गूळ किसते मी नेहमी किसणीने, तर आज मी यूट्यूबवरती बघितली होती ही ट्रिक, तर तिचाच वापर मी आज इथे गूळ किसण्यासाठी केलेला आहे. तर ज्या किसणीने आपण आलं किसत असतो ना, तर त्याच किसणीचा इथे मी वापर केलेला आहे. तर ही ट्रिक मला खूप आवडली, कारण की बरेचदा गूळ किसताना माझ्या नखांना लागतं, परंतु आज जरा देखील इजा न होता मी इथे गूळ किसून घेतलेला आहे. तर इथे मी मोदक देखील बनवून घेत आहे. तर आज मी उकडीचे मोदक बनवत आहे. उकड मी काढून घेतले आणि त्यानंतर इथे मी एक मोदक बनवलेला आहे. पाहू शकता खूप छान असा झालेला आहे. तर कुकरलाच मी सर्व मोदक उकडून घेणार आहे. तर कुकरला मी इथे मोदक उकडण्यासाठी ठेवला आहे आणि एका बाजूला मी लगेच केकचं डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. ते मी गणाश बनवून घेतलेला आहे. गणाशमध्ये मी क्रीम होती व्हिप क्रीम, तर तिचा वापर केलेला आहे. त्यानंतर जो केक आहे तर त्याच्या मी इथे स्लाइस करून घेत आहे. तर साधारण चार स्लाइस माझ्या या केकच्या झालेल्या आहेत. तर आता हे मी इथे टेबलवरती एक स्लाइस ठेवली, त्यानंतर त्यामध्ये साखरेचं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तर तो असा स्पॉन्जी राहील. त्यानंतर मी इथे क्रीम लावून घेत आहे. तर क्रीम मुलींना ना जास्त आवडत नाही, म्हणून मग मी अगदी थोडी थोडीशी अशी इथे क्रीम लावून घेतलेली आहे. त्यानंतर जो गणाश केला होता तर तो त्यावर घालून घेतला. त्यानंतर पुन्हा दुसरी केकची स्लाइस त्यावर ठेवली, पुन्हा साखरेचं पाणी टाकलं, पुन्हा क्रीम लावली, पुन्हा गणाश ठेवलं. तर असं मी शेवटपर्यंत केलं आणि नंतर शेवटची मी इथे स्लाइस ठेवली. त्यानंतर फक्त क्रीमच लावून घेतलेली आहे. आणि जोपर्यंत आपल्या केकला फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला टर्न टेबल या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे आणि केकला आपल्याला व्यवस्थित असं सपाट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूने मी सर्व गणाश आहे तर तो टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने माझा इथे केक तयार करून झालेला आहे.
होय बघ, चालू.
केक झालेला आहे इथे आणि इथे आलेली आहे आरू, पियू, आर्या, स्वरा, पुष्टी, अथर्व आणि इथे आहे ओवी. ओवी ओवाळते, ऑप्शन करते आता चारवीचा. हो हो, दीदीच्या साईडला पकडता.
अगदी साधा सिंपल पद्धतीनेच इथे मी केक पण बनवलेला आहे. त्यावरती चार्वीचं नाव लिहिलं आहे.
कोण आता?
इकडे मी दिवा लावायचा काय? बस झालं का ऑप्शन करून?
बस झालं.
मग केक कापा हिला जायचं ना.
चल चला बसा वरती.
चल चारवी थांब,
स्वरा चल पिऊ जा, बसा जा वरती पिऊ.
तुझं मशीन नका दाखवता मला जास्त इकडून घ्या. हा जा ग, ये जा अथर्व बस जा. तिकडं बस तू, तिकडं बस तू.
पिऊ घे ही ही
इथं पुष्टी इथं बस, मग पुढची घे तशी. अगं बस की ग, बस बस, सर्व आले पाहिजे ना.
तब्येत नाही बरोबर काय?
फोटो काढा त्यांचं एक, मध्येच क्लिक करा ते शूटिंग मध्येच क्लिक करा याच्यावर फोटो. इकडे पुष्टी अजून हे बघा, इथे फोटो, इथं क्लिक केलं की इथं फोटो. बघा इकडे मुलांना, स्माईल एकदा काढा, कट करा.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Charvi, happy birthday to you.
त्यांना कटिंग करून दे, त्यांना कटिंग करून.
तर तिला तरी होऊ द्या. अरे बस बस बस, थांबा दे, तोच घ्या, तोच पीस घ्या. हा चला घ्या तोच पीस, सगळ्यांनी भरू. हा हा घे, हा बरं, हां बस बस, व्हेरी गुड. स्वराला भरायचं आहे, बरं बरं बरं. चारू लवकर डायबिटीज होईल ना. बरं मी नाही आता भरवत. मोदक करून झाल्यानंतर थंड झाले तेव्हा मी ओवीला नैवेद्य दाखवायला सांगितलं होता बाप्पाला. आणि त्यानंतर इथे मुलीने काही गिफ्ट आणले होते चारवीला, तर ते त्यांना द्यायचे होते. तर इथे गिफ्ट दिले मुलींनी आणि ओवीने देखील चारवीसाठी गिफ्ट आणलेलं होतं. तर दोन दिवसापूर्वीच ती तिच्या पप्पांबरोबर गेली होती आणि चारवीसाठी तिने किचन आणि कानातले आणले होते. तर तिने ते तिच्या खाऊच्या पैशामधूनच आणले होते चारवीला गिफ्ट आणि ते तिने दिलेले आहेत चारवीला. तर चारवीला देखील खूप ते आवडले गिफ्ट. आणि त्यानंतर आहे ना मुलींना इथे मोदक दिले. तर ज्या मुलींना आवडत नाही तर त्यांनी काही मोदक घेतलेले नाही आहेत, पण ज्यांना आवडतात तर त्यांनी घेतले आणि खाल्ले देखील. तर खूप छान झाले होते मोदक.
आ- आ, गणपती बाप्पाला आवडतात.
नाही आवडत. नको.
आ, दे तिला, दे ती आरू घेते बघ. घे घे, खा खा, घे खा.
हे काही छोटा आहे ना? छोटी आहे ना तू?
हा तिला बसू द्या, आरूला बसू दे.
तू?
थांब. हा बस ग बस, खाऊ दे तिला व्यवस्थित. भाजी व्हायची माझी बाकी होती, तर आज मी बनवणार होते मसाला पनीर, तर तीच भाजी आता इथे मी फोडणीला घालून घेत आहे. चार्वीचा बर्थडे सिंपल पद्धतीमध्ये पण छान असं सेलिब्रेट झालेला आहे. आणि आता इथे माझं स्वयंपाकामध्ये चालू आहे वरण, आणि इकडे एका बाजूला लावलेली आहे मी पनीर मसाल्याची भाजी आणि भाकरी वगैरे झालेल्या आहेत. तर सर्व आता स्वयंपाक तर माझा झाला की लगेचच आम्ही उपवास सोडून घेणार आहोत, कारण आज आहे अंगारकी चतुर्थी. <laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला मला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
विसरू नका.
पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
Bye bye. Sweet dreams everyone. Bye.